नमस्कार. माननीय आप्पासाहेब यांनी आपल्या तालुक्यातच काय, आमच्या गावात पण इतके कामं केलेत का बस. जो कोणी गरज असली तर आप्पांकडे जातो, आप्पा मला हे करून द्या, आप्पा लगेच हजरच होतात आणि सांगतात का बुवा नाही यांचं हे काम करून द्या. आजपर्यंत आप्पांनी कॉन्क्रीटकरण केलं आणि नदीवरचा पूल पण बाळदवाल्यांना फारच त्रास होत होता ना, पाचोऱ्याला जायचं, नगरदेवळ्याला जायचं, खूपच म्हणजे पावसाळ्यात हलाखीचे दिवस असायचे. पण आपण गावातल्या लोकांनी आपणकडे ती पण तक्रार केली, आम्हाला पूल पाहिजे, तर आपण तो पुलाचं सुद्धा काम पूर्ण करून दिलं आम्हाला. खूपच म्हणजे आपण आमच्यासाठी इतकं केलं. आप्पा म्हणजे स्वतःहून विचारणार, फोन करणार, कोणाला काही अडचण आहे का गावात, काय करणार. आप्पांनी पुढं पण असंच कार्य करावं. साड्या पण वाटल्या लाडक्या बहिणींना आप्पांनी. म्हणजे कोण करणार एवढं, कोणी करत नाही, निवडून आल्यावर कोणी करत नाही, पण आप्पा माणूस हा इतका हे आहे ना का खूप म्हणजे जे जाणणार आहे, सगळ्यांचे हाल जाणणार आहे. विरुद्धवाले काही जरी म्हटले ना ते काही नाही, मी तर देव माणूसच म्हणाल आप्पांना. आणि आप्पा म्हणजे हे येणारच आणि 100% येणार. मी तर.
साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू.